हरी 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 हरी. गुणदोषांची जननी ते निःशेष अविद्या निरसुनी, जो प्रवर्तला माझे भजनी तो साधू मी मानी मस्तकी. अविद्या ही सगळ्या गुण आणि दोषांची जननी आहे. अविद्या याचा अर्थ देहाभिमान. अविद्या याचा अर्थ देह मी समजणं, मनबुद्धीला मी समजणं आणि देह मनबुद्धीच्या कार्यामध्ये रमणं ही अविद्या. या अविद्येतून खूप चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत.
सगळी शास्त्रांची प्रगती अविद्येतून झालेली आहे. पदार्थ विज्ञान अविद्येतून निर्माण झालेलं आहे. सगळ्या कला, उपकला, शास्त्र सगळं ज्याला समर्थ मुख्य ज्ञान म्हणतात त्याच्यातून नाही, तर अविद्येतून निर्माण झालेलं आहे. डॉक्टरी शास्त्र, इंजिनिअरिंग शास्त्र, सगळंच्या सगळं हे अविद्येतून निर्माण झालेलं आहे. अविद्या ही गुणांची जननी आहे. अविद्या ही दोषांचीही जननी आहे. अविद्येतूनच अहंकार निर्माण झालेला आहे. अविद्येतूनच स्वार्थ निर्माण झालेला आहे. माझं तुझं अविद्येतून निर्माण झालेलं आहे. अविद्येतून पापप्रवृत्ती निर्माण झालेली आहे. अविद्येतून कर्माभिमान निर्माण झालेला आहे. कर्म निराळी, कर्माचा अभिमान अविद्येतून निर्माण झालेला आहे. अविद्येतून वस्तुतः अजन्म असताना मी जन्मणारा, मी मरणारा अशा प्रकारचा अबोध अविद्येतून निर्माण झालेला आहे. त्यामुळं गुणांबरोबर दोषांची जननी देखील अविद्याच आहे. शुद्ध परमार्थ ज्याला आचरायचा आहे त्यांनी अविद्येला म्हणजे देहबुद्धीला बाजूला सारणं गरजेचं आहे. देहाभिमानाला बाजूला सारणं गरजेचं आहे. मनाला बाजूला सारणं गरजेचं आहे. मनाचं अमन, उन्मन आणि ब्रह्मस्थिती ही गाठणं गरजेचं आहे. गुणदोषांची जननी ते निःशेष अविद्या निरसुनी, जो प्रवर्तला माझे भजनी तो साधू मी मानी मस्तकी. अविद्येमध्ये सर्वांना राहायला लागतं, कोणीही उणे नाही. प्रभू रामचंद्रांचं जीवन हे विद्या आणि अविद्या या दोन्हीमध्ये होतं. एक राज्य शकट चालवणं, सगळ्या प्रकारची कर्म करणं, प्रभू श्रीकृष्णांचं जीवन हे अविद्येतून आणि विद्येतून दोन्हीमधून गेलं.
पण अविद्या आणि विद्या हे दोन्हीही निरसून आत्मभान कायम ठेवून ते राहिले. संतांचं जीवन देखील अविद्येतून आणि विद्येतून दोन्हीमधून जातं. जर अविद्येतून अजिबातच जात नसेल, मेहरबाबा जेव्हा 21-22 वर्षांचे झाले तेव्हा मेहरबाबांची आई त्यांना म्हणाली की मेहर, आता तुझं लग्न करायला पाहिजे, तू लग्नाचा झालास. तेव्हा मेहरबाबा म्हणाले की मला दुसरं कोणी दिसतच नाही, माझ्याखेरीज, परमात्म्याखेरीज किंवा माझ्याखेरीज इथं कोणी नाहीच आहे, मी कोणाशी लग्न करू? अविद्या जर संपूर्ण निरसून गेली तर संसारच अशक्य आहे. अविद्या मनातून निरसणारे, नाहीसे करणारे असेही आहेत आणि परमार्थामध्ये तितपत मान्य आहे. सर्वांनी शुक वामदेवांप्रमाणे काहीच कर्म न करता बसून राहणं हे परमार्थालाही अमान्य आहे. निरसणं याचा अर्थ मनातून निःशेष निघून जाणं. गुणदोषांची जननी ते निःशेष अविद्या निरसुनी जो प्रवर्तला माझे भजनी. अविद्या ही अविद्या आहे हे समजून, कारण अविद्या ही अविद्या आहे हे समजतच नाही. पैसे मिळवताना भान कुठं असतं, मान मिळवताना भान कुठं असतं, सत्तेमध्ये असतो तेव्हा भान कुठं असतं. सत्तेतून उतरले तरी भान जात नाही, परत सत्तेवर येण्याची स्वप्न असतातच. म्हणून एक प्रकारची मूर्छना जणू असावी असं जे जीवन आहे ते जीवन बंधनाला कारण होतं. परमार्थतः परमार्थीयांपुरतं चाललंय, बाकी कोणी सत्तेवर चढावं, सत्तेवरून उतरावं, परत चढावं, आपलं काही म्हणणं नाही. पण नाथ महाराज असं म्हणतायत की अविद्या संपूर्णपणाने निरसून, म्हणजे मनबुद्धीतून इंद्रियांच्या ठिकाणून हद्दपार करून विवेकानी जो प्रवर्तला माझे भजनी, परमात्म्याच्या भजनाच्या ठिकाणी जो प्रवृत्त झाला तो साधू मी मानी मस्तकी. माझ्या बुद्धीमध्ये मी तो साधू आहे असं समजतो. श्रीकृष्ण उद्धवाला सांगतायत, निजकल्पना जे देही तेची मुख्यत्वे अविद्या पाही. खरं म्हणजे मी पुढचं वाचून बोललो असतो, आता तेच नाथ बोलायला लागलेत, कारण दुसरं कसं कसं सांगणार. देहाच्या ठिकाणी जी निज कल्पना आहे, मी देह ही जी कल्पना आहे, तेची मुख्यत्वे अविद्या पाही, तीच मुख्य करून अविद्या आहे. ते कल्पना निमालिया ठाई जगी अविद्या नाही निश्चित. आपल्या ठिकाणची ती कल्पना गेली की जग हे परमात्मा स्वरूपच झालं. जेव्हा पाहणारा मी, समजून घेणारा मी जर ब्रह्मस्वरूप झाला तर त्याला जग ब्रह्मस्वरूप. अविद्येच्या त्यागासवे धर्माधर्मादी आघवे न त्यजिताची स्वभावे त्याग फावे अनायासे. देह मी या अविद्येचा त्याग केला की धर्म आणि अधर्म या दोन्हींनाही उचित न्याय देऊन धर्माप्रमाणेच वर्तन करावं, अधर्माप्रमाणे चालू नये. धर्म आणि अधर्म दोन्हीही समाजाचे नियम असल्यामुळे ते अविद्येत येतात. त्याचं उत्तम पालन करावं, धर्माचं पालन करावं, अधर्म टाळावा. हे दोन्हीही न त्यजिताची स्वभावे त्याग फावे अनायासे. कारण ज्या देहाच्या योगाने धर्माचं पालन होणार, धर्माचं पालन होताना देखील जर अहंकार असेल तर ते अविद्येत गेलं. त्यामुळं देहबुद्धीचा त्याग जर घडला तर धर्म आणि अधर्म हे काहीही न टाकता समाज नियमाप्रमाणे समाजाच्या चौकटीत राहून दोन्हीचं पालन करून अधर्म बाजूला सारणं आणि धर्माप्रमाणे चालणं, त्याग फावे अनायासे, खऱ्या अर्थाने त्याग प्राप्त होतो. शिर तुटलिया पाठी शरीर निज कर्मासी नुठी, तेवी अविद्या त्यागिता शेवटी त्यजिले उठाउठी सर्व धर्म.
जर धडापासून डोकं वेगळं केलं, शिर तुटलिया पाठी, शरीर निजकर्मासी नुठी, शरीर कर्म करू शकणार नाही. तेवी अविद्या त्यागिता, देह मी ही भावना त्याचा त्याग केला, त्यजिले उठाउठी सर्व धर्म. मग धर्म आणि अधर्म या सगळ्याचा अभिमान आपोआपच नाहीसा होतो. दिवसा चंद्र उदयो पाहे, तो झाला तैसा नाही होये. दिवसा देखील चंद्र असतो, पण सूर्याच्या प्रखर प्रकाशामुळं चंद्र असतानाच तो दिसत नाही. तेवी अविद्येचे नि विलये सर्व धर्म लाहे ते दशा. अविद्या नाहीशी झाली की धर्म आणि अधर्म त्याच्यात आलाच, या दोन्हीचा विलयच होतो. खद्योत सूर्योदयापाठी शोधून पाहता न ये दिठी. काजवा सूर्य उगवला की शोधून देखील सापडत नाही. तेवी अविद्येच्या शेवटी धर्माधर्म कोटी मावळल्या. त्याप्रमाणे अविद्या नाहीशी झाली की धर्म आणि अधर्म या दोन्ही दशा संपून गेल्या. ग्रहगण नक्षत्रमाळा खद्योत तेज उमाळा, रात्री सकट बोळवण सकळा, तेवी धर्माधर्म कळा अविद्येसवे. आणि तेच रात्र झाली की सगळे म्हणजे काजव्यापासून नक्षत्रापासून ग्रहगोलांपर्यंत सगळे दिसायला सुरुवात होते. रात्र झाली की सगळ्यांना जणू बोलावणं पाठवलं गेलं, सगळे उपस्थित होतात. त्याप्रमाणे धर्म आणि अधर्म हे अविद्येमुळं निर्माण होतात. सर्व धर्म त्यागाची खूण उद्धवा मुख्यत्वे हेची जाण. ही ज्ञानेश्वरी सिम्प्लिफाईड आहे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज असं भगवंतांनी सांगितलं आणि ज्ञानेश्वर महाराजांनी धर्माधर्माचे टवाळ असं म्हटलं. हे दोन्ही जो टाकून देतो त्याचंच निरूपण ज्ञानेश्वर महाराजांनी केलंय, त्याच्यापेक्षा विस्तृतपणे आणि सोप्या शब्दात एकनाथ महाराजांनी केलंय.
सर्व धर्म त्यागाची खूण उद्धवा मुख्यत्वे हेची जाण, याहीवरी माझे भजन मुख्य भागवतपण या नाव. अशा प्रकारे अविद्या नाश झाला म्हणजे देहबुद्धी टाकून दिली, मग धर्माधर्म टाकले, ते त्याचा अभिमान टाकला, धर्म आचरतो आहे, अविद्या नाही, कारण देहभावना नाही. अधर्म जे करू नये ते करतच नाहीये, देहभावना नाहीये. एवढं करून याच्याही पुढं जाऊन माझ्याशी जो एकरूप झाला, याहीवरी माझे भजन मुख्य भागवतपण या नाव. मुख्य भागवत भक्त हे त्याला म्हणायचं असं नाथ महाराज म्हणतात. हरिओम तत्सत. ज्ञानदेव पाठ.
आज ज्ञानदेव पाठातला 21 क्रमांकाचा अभंग मी म्हणणार आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथाय नमः. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथाय नमः. माझ्या ज्ञानदेवे वैष्णवांचा मेळा, माझ्या ज्ञानदेवे वैष्णवांचा मेळा, प्रेमे जमविला भक्तवृंद, प्रेमे जमविला भक्तवृंद. पंढरीचा राजा सर्वांगी सावळा, पंढरीचा राजा सर्वांगी सावळा, दैवता विठ्ठला प्रतिष्ठिले, दैवता विठ्ठला प्रतिष्ठिले.
चालवोनी भिंती गर्व हरविला, चालवोनी भिंती गर्व हरविला, चांगयाचा भला योग बळे, चांगयाचा भला योग बळे. ज्ञानदेव पाठ कीर्ती ज्ञानेशाची, ज्ञानदेव पाठ कीर्ती ज्ञानेशाची, गाता श्री विष्णूची कृपा लाभे, गाता श्री विष्णूची कृपा लाभे. विष्णू अवतार सखा ज्ञाननाथ, विष्णू अवतार सखा ज्ञाननाथ, पाय मकरंद वंदितसे, पाय मकरंद वंदितसे. ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, ज्ञानदेव म्हणा, उद्धराल जाणा भव सिंधू, उद्धराल जाणा भव सिंधू, भव सिंधू. बोला जगद्गुरु श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी मकरंदनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरी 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 हरी.
मंडळी, आज मला 10:30ला घराच्या बाहेर पडायचं आहे, 11ला, त्यामुळं 10:15पर्यंत जवळपास नेहमी गाठीभेटी चालतात, तितका वेळ आज माझ्यापाशी नाही, त्यामुळं आज गाठीभेटींसाठी मी बसणार नाही आहे. मी रविवारी परत येईन तर सोमवारी देखील गाठीभेटी होणार नाहीत. दमून आलेला असेल त्या तऱ्हेने सोमवारी मी बसणार नाही. बुधवारी मधुराताईंचा तो तुम्हाला मेसेज येईलच अर्थात ध्यानाच्या ग्रुपवर मधुराताईंचा वाढदिवस 60व्या वर्षात पदार्पणाचा, हो ना ग, असा वाढदिवस <laughs> होणार आहे. तो आपल्या इथल्या पुरता होणार आहे आणि काही नेहमी जे तरुण मंडळींना बोलवतो तसा असा होणार आहे. भेटीगाठींसाठी सांगतोय, बुधवारी भेटीगाठी नाहीत, शुक्रवारी ध्यान आहे आणि भेटीगाठी आहेत. अजून काही नाही निवेदन. या मंडळी, हरी.